आंतरराष्ट्रीय तायक्वांदो स्पर्धेत मुंबईतील JTCची अभूतपूर्व कामगिरी. सिंगापूरमध्ये भारताचा गौरवशाली झेंडा फडकला. सिंगापूर येथे झालेल्या 11वी तायक्वांदो खुली आंतरराष्ट्रीय स्पर्धा 2025 या भव्य स्पर्धेत मुंबईतील जयेश ट्रेनिंग क्लासेसच्या खेळाडूंनी अप्रतिम कामगिरी करत भारताचा यशाचा झेंडा उंचावला. ही स्पर्धा आवर टॅम्पाईन्स हब सामुदायिक सभागृह, सिंगापूर येथे मोठ्या उत्साहात पार पडली. जगभरातील विविध देशांमधील 2300हून अधिक खेळाडूंनी तसेच भारतासह China, Chinese Taipei, Thailand, South Korea, Malaysia, Indonesia, Singapore, Egypt, Iran, हाँगकाँग, Australia, Vietnam, Philippines, Cambodia, Kazakhstan, Macau या देशांनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेत क्योरोगी स्पर्धा, पुमसे प्रकार आणि व्हर्च्युअल क्योरोगी या प्रकारात सामने घेण्यात आले. या यशामागे संघप्रमुख जयेश वेल्हाळ सर यांचे कुशल मार्गदर्शन आणि दीर्घ अनुभव, तर प्रशिक्षक निशांत शिंदे, यश दलवी, कृपेश रामक्षेत्रे व स्वप्नील शिंदे यांची अखंड मेहनत महत्त्वाची ठरली.
नमस्कार, माझं नाव जयेश वेल्हाळ. आम्ही आता आहोत सिंगापूरमध्ये. 11th डेडो तायक्वांदो चॅम्पियनशिप इथे ऑर्गनाईज झालेली आहे आणि ह्या स्पर्धेमध्ये आपल्या भारतातील जयेश ट्रेनिंग क्लासेस या अकॅडमीमधून, जयेश तायक्वांदो अकॅडमीमधून आज बऱ्याच विद्यार्थ्यांनी पार्टिसिपेट केलं. त्याच्यामध्ये आम्ही जवळपास पाच एक सुवर्णपदक आम्ही जिंकलो आहोत, एक सहा सात रजत पदक आहेत आणि तीन ते चार ब्रॉन्झ पदकसुद्धा आम्ही इथे कमवलेलं आहे. आणि ह्या स्पर्धेमध्ये विशेष म्हणजे खूप चांगल्या प्रकारे आयोजन केलं होतं, ज्याच्यामध्ये आपल्याला व्हर्च्युअल तायक्वांदो कॉम्पिटिशन जे आता वर्ल्ड चॅम्पियनशिपला लास्ट इयरच त्याचं इन्क्लूड झालं आहे, त्याच्यामध्ये व्हर्च्युअल कॉम्पिटिशन होती, तसेच पुमसे तसेच फाईट अशा तीन वेगवेगळ्या प्रकारामध्ये आपल्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता आणि इथे मोर दॅन 1000 पार्टिसिपेशन झालेलं आहे. आणि ह्या स्पर्धेमध्ये कमीत कमी 8 ते 10 देशांच्या वरती देशांनी सहभाग घेतला, नोंदवला आहे. म्हणजे ज्याच्यामध्ये ऑस्ट्रेलिया आहे, कोरिया आहे, मलेशिया आहे, सिंगापूर आहे, थायलंड आहे, इंडिया आहे, पाकिस्तान आहे आणि अजून काही असे तीन चार अजून देश आहेत ज्यांनी याच्यात सहभाग नोंदवला होता. आणि या स्पर्धेचा आम्हाला अत्यंत आनंद होता की आमच्या सर्व भारतातल्या विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे सहभाग करून त्यांचा अतिशय उत्तम अशी कामगिरी बजावत आमच्या प्रशिक्षकांनी सुद्धा मेहनत घेऊन खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट आणला आहे. And it's truly we love India आणि आम्ही प्रयत्न करू की असेच आम्ही मॅक्झिमम विद्यार्थ्यांना कसे मेडलिस्ट आम्ही बनवू, आम्ही कसं चांगल्या प्रकारे काम करू, यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.